वसंतराव नाईक तांडावस्ती सुधार योजनेअंतर्गत पन्हाळा तालुक्यातील कोलिक, मानवाड व पिसात्री येथील धनगरवाड्यावरील रस्त्यांच्या कामासाठी 20,50,000 रुपयांचा निधी मंजूर झाला असून नुकताच या कामांचा शुभारंभ करण्यात आला. धनगरवाडे वसल्यापासून इथल्या रस्त्यांची दयनीय अवस्था झाली होती. अखेर निधी मंजूर झाल्याने सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते तयार करण्यात येत असून धनगर बांधवांनी याबाबत समाधान व्यक्त केलं आहे. जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती के. एस. चौगले यांच्या माध्यमातून व पिसात्रे येथील युवा नेते संदीप मगदूम, किसरोचे माजी उपसरपंच अरुण तळेकर यांच्या पाठपुराव्यामुळे रस्त्यांच्या कामाचा प्रश्न मार्गी लागले आहेत.
आपण रस्त्याच्या कामाच्या उद्घाटनासाठी जमलो आहोत. हे काम तांडावस्ती सुधार योजनेतून आपल्याला मंजूर झाले आहे. आपल्याला या कामात सरपंच तसेच उपसरपंच तसेच आपले भागोजी ढवण यांचं पण सहकार्य लाभलं. तसेच आपले संदीप मगदूम, तळेकर साहेब तसेच पात्रे साहेबांनी यामध्ये मोलाचं सहकार्य लाभलं आहे.
कोलिक येथील बोडके धनगरवाड्यावरील रस्त्याच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी बाळासाहेब पाटील, उपसरपंच दीपक पाटील, संदीप मगदूम, अरुण तळेकर, शिवाजी कांबळे, यशवंत पाटील, राणोजी पाटील, शिवाजी मेहतर, विलास पाटील, ग्रामसेवक सुरेश पाटील आदी उपस्थित होते. तर मानवाड येथील धनगरवाड्यावरील रस्त्याच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी सरपंच शिल्पा कांबळे, उपसरपंच फुलाजी पाटील, महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष प्रकाश दाभोळकर, भागोजी ढवण, ग्रामसेवक सुरेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार, मी संदीप शामराव मगदूम, पिसात्री. वसंतराव नाईक तांडा वस्तीच्या माध्यमातून आपल्या भागातील 5-6 धनगर वस्तीवरचे अर्ज मागवले होते. त्या पद्धतीनं हे अर्ज आम्ही गोळा करून ग्रामपंचायतच्या माध्यमातून सगळ्या पेपरांची पूर्तता करून त्या रोडची मापं वगैरे घेण्याचं काम, परत तिथले फोटो काढण्याचे काम आमचे मित्र अरुण तळेकर आणि आम्ही केलं होतं. त्या पद्धतीनं अर्जाची पूर्तता केली. ते अर्ज आम्ही कोल्हापूरला दिले. त्यानंतर हे 6 धनगर वस्तीवरच्या अर्जापैकी 3 आता ह्या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. कोलकाचा धनगर वस्तीचं काम आम्ही कालच सुरुवात झालेली आहे. परत हा मानवाडमधला ढवण धनगर वस्तीवरचा शुभारंभ केलेला आहे.
परत पिसात्रीमधील आमच्या धनगर वस्तीवरील पण रोड हा मंजूर झालेला आहे. हे तीन कामं आता सध्या मंजूर झाले आहेत. हे कामं यामध्ये कोलकामध्ये 8 लाखाचा रस्ता आपल्या या ठिकाणी मंजूर झालेला आहे कोलिक धनगर वस्तीवरचा. परत मारवाडमधला हा 7.5 लाखाचं काम, 106 मीटरचं काम आहे. पिसात्रीमधलं आपलं हे काम 5 लाखाचं मंजूर झालेलं आहे. ह्या सहा वस्तीवरले कामाच्या संदे मार्गदर्शक अण्णा के चौगले अण्णा, यामध्ये आमचे मित्र अरुण तळेकर, त्यानंतर स्थानिक लेवलचे प्रत्येक ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांचं आपल्याला मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि ह्या माध्यमातून ही कामं आपण पूर्ण केलेली आहेत.
योजनेअंतर्गत आपल्या भवन धनगरवाड्यासाठी या ठिकाणी रस्ता हा मंजूर झालेला आहे. त्यामध्ये रस्ता मंजूर करण्यामागे ज्या ज्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्या सर्वांचंच मी या ठिकाणी आभार मानते.